मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. एमईसी ऑफिस मुर्दाबाद. नगरपालिका मुर्दाबाद. आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. शेतकरी कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकरी कर्जमाफी झालीच पाहिजे.
मध्ये आणि देगलूरमध्ये उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांचे जे नुकसान झाले आहे पूरग्रस्तामध्ये, त्या संदर्भामध्ये माजी नगरसेवक मीरा मोहिउद्दीन यांनी उपोषण करतात. सहावा दिवस आहे, त्यांचं काय मागणी आहे आणि प्रशासनाकडून कशा पद्धतीने त्यांच्याकडे इथले आमदार वगैरे आले होते काय, त्यांचं काय म्हणणं आहे, काय सांगाल काय सांगाल? आज तुमचा सहावा दिवस आहे, प्रशासनाकडून काय आलेले, इथले लोकप्रतिनिधी कोणी तुम्हाला भेट दिली होती का उपोषणाला?
आतापर्यंत कोणत्याही लोकप्रतिनिधी आले नाही. आमचे जे लोकलचे जे लोक आहे, आमचे दोस्त आहे, अ, सर्व पक्षामधले सगळे बिचारे पुढे येऊन गेले आणि कोणी आमदार खासदार काही कोणी आले नाही तर म्हणत आता.
हा. तुमचा सहावा दिवस आहे आणि इथले स्थानिक आमदार जे भलेही महायुतीचे किंवा भारतीय जनता पार्टीचे जरी असले तरी शेतकऱ्यासंदर्भात तुम्ही उपोषण करताय. तीस तारखेला जन आक्रोश तुमचा मोर्चा देखील झालेला आहे. इथल्या प्रशासनाने इथल्या लोकप्रतिनिधींना याबद्दल सांगितलंय, तुम्हाला काय मा- माहिती वगैरे दिली का?
आणि आमचे त्यांना कळायला पाहिजे की आमच्यापाशी इथं यावं होतं नाही. माझ्या काही घराचा प्रश्न नाही, सर्वसामान्य लोकांचा प्रश्न आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मी सर्वसामान्य लोकांसाठी इथं बसलो. मी तर मला काय ब- जास्त काय बोलायला यायला गेले मी मला एवढंच विनंती करतो की आम- माझी जे मागणी आहे आणि मा माझ्या मागण्या एकदम रास्त आहे. अं, शेतकऱ्याच्या विषयी आहे माझ्यापाशी, अं, म्हणजे माझ्या निवेदनात आहे आणि एक आधार कार्ड आहे, आपला बर्थ सर्टिफिकेट आहे, अं, ब- पीक विमा आहे आणि एक ते नगरपालिकामध्ये जे आहे ना मुकाट जे कुत्रे आहे लोकांना चावलाले, छोटे छोटे लोक लोकांना चावलाले, पोराला चावलाले कुत्रे, आणि त्या त्या संबंध मी इथं बसलेलो आहो मी. आता ह्यांचं काम आहे ना, शासनाचं काम आहे, प्रशासनाचं काम आहे. आमचं काय तर म- म- यावा इथं बोलावं, त्यांनी आपल्याला बोलायला तयार नाही काही बी. आता मी म्हणलो आता बाबू त्यांना काय गरज नाही, मी राहायला या मरण नंतर बघू आता काय ते, काय जे होईल ते होईल. आता माझं उपोषण चालू आहे, चालू राहील.
अं, काही दिवसापूर्वी तहसीलदार देखील या तुमच्या उपोषणाला भेट दिली होती. किती मागण्या तुमच्या मान्य झाल्या आणि कोणत्या मागण्या आतापर्यंत झालेल्या आहेत?
आणि कोणतेही मागण्या झाल्या मागण्या मा- मान्य झाले नाही ना, कोणतेही झाले नाही. त्यांना फक्त मला विनंती करायला आल- इथं आल- आले होते त्यांनी.
हम्म, हम्म.
मग त्यांना मी म्हणलो की तुमचे जेवढे अधिकारी आहे जे अ, ब- शिक्षणाचे, नगरपालिका असू द्या, तुमच्या लाईट ऑफिस असू द्या, कृषी ऑफिस असू द्या, आपला पोस्ट ऑफिस असू द्या, अ, त- तहसील ऑफिस आणि कलेक्टर ऑफिस, एवढे माणसं बसेपाशी या तुम्ही इथं आपण त्यांच्यासमोर बोलतो, आपण काय बोलायचं आपण? मी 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 इथं काय कोणाच्या हप्ता मागायसाठी इथं काय उपोषणाला बसलो नाही ना काय नाही. मी मी लोकांचे माझे आज आज घडीला जे परेशानी आहे लोकांची त्यासाठी मी इथं बसलो. मी माझ्या ह्याच्यामध्ये काय स्वार्थ आहे? लोकांना चार पैसे भेटले तर आम्हाला समाधान आहे की हो.
इथल्या आमदारांनी तुमच्याकडे म्हणजे अं, कोणी त्यांचे प्रतिनिधी पण आले नाही किंवा स्वतः त्यांनी आले नाही त्या ठिकाणी?
नाही नाही नाही, त्यांनी आले नाही ना, बोलले नाही. त्यांनी कुठे आहे की मला काही माहित नाही. त्यांनी आले काय ना आले काय, आम- आम्हाला काय फरक पडणार नाही. आमचे लोक आहे, सगळे लोक आहेत बसलेले. आमचं जे आहे ते आमचं अ, आंदोलन चालू आहे.
आतापर्यंत किती जणांनी पाठिंबा दिला तुमच्या या उपोषणाला?
पकड दिले आपले अ, सेवा संघटनावाले दिले, भीम शक्तीवाले दिले, अनेक अ, आपले म- मराठा महासंघवाले दिले, सगळे लोक दिले. अनेक विविध ज- समाजाचे लोक आपल्याला शिवसेना दिले, सगळे सगळे लोक दिलेले आहे मला, माणसेवाले दिले. हा.
आणि पक्षाचा पाठिंबा आहे. पण एका बाजूला तर आज अं, केंद्रीय मंत्री अमित शहा महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. अहिल्यानगरमध्ये देखील त्यांनी सभेमध्ये सांगितलंय की आम्हाला पाठपुरावा, तुमचे जे काही पंचनामे असेल आम्हाला ते सांगा, त्याच्या संदर्भात मी ल- लगेच निधी द्यायला तयार आहो असं सांगितलं जातं. याबद्दल काय सांगाल?
आता ते दिल्लीवाले काय म्हणतात की गल्लीवाले काय म्हणतात की आम्हाला त्याच्यामध्ये काय माहित नाही. आणि त्यांनी काय म्हणले, शासन काय म्हणले, अरे बापू आम्हाला एकच पाहिजे आता, जे आमचे शेता वाहून गेले सगळे दिले, आम्हाला पैसे द्या की रे बापू, दुसरं काय मला म्हणायचं आम्हाला. हा, अमित शहा म्हणले काय, मोदी म्हणले काय, आणि कोण जाहीर म्हणले काय, आम्हाला त्याच्यामध्ये काय ते देणं घेणं आहे.
हम्म.
हा, जे नुकसान झाले त्याला द्या की तुम्ही काय तर.
आता हेक्टरी कितीची मागणी आहे तुमची?
माझी मागणी दोन लाखची आहे.
हा.
आता कर्नाटकवाले दिले की पंजाबवाले दिले की काय तर द्या की तुम्ही, काय तर द्या की.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हा, आता देणं देणं न घेणं वाजायला वाजायला काय- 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 अ, किती रोज वाजणार तुम्ही आता?
तुमच्याकडे कोणी अधिकारी, मी ते विचारलं होतं ना, मेडिकल साठी कोणी आले होतं का?
आले आले डॉक्टर आले ते आता डॉक्टर येऊन तपासून गेले आता. हा, आता काय मला म- किती किती बीपी किती आहे, शुगर किती आहे, मला तर काय सांगलं नाही. आमचे आमचे जे उपोषण आमचे जे दोस्त आहे सगळ्यांना सांगले त्यांनी किती किती आहे, मला काही माहित नाही त्याच्यामध्ये.
हे उपोषण करत होते माजी नगरसेवक मीरा मोहिउद्दीन आहेत काँग्रेस पक्षाकडून. हा जन आंदोलन तीस तारखेला देखील झालं होतं, जे विराट मोर्चा देखील काढण्यात आला होता. मात्र इथले प्रशासनामधले अधिकारी असतील आणि इथले लोकप्रतिनिधी असतील, इथले आमदार असतील किंवा खासदार असतील, कोणीही यांच्याकडे दखल घेतली नाही. आज सहावा दिवस आहे आणि त्या शेतकऱ्याच्या मागण्यासाठी हे उपोषण सुरू आहे आणि विविध मागण्या जे शहरामधल्या आहेत त्या देखील मागण्या आहेत. आणि दुसऱ्या बाजूला आज केंद्रीय मंत्री या ठिकाणी अमित शहा महाराष्ट्र दौऱ्यावर आले अहिल्यानगरमध्ये, त्यांनी सांगतायत की आम्ही शेतकऱ्यांना मदत करणार आहोत, त्यांनी अहवाल इकडे द्यावा आणि मी मदत करायला तयार आहे. मात्र दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यासाठी या ठिकाणी उपोषण करते आहेत. नांदेडला अनेक राज्यामध्ये असे उपोषण चालू आहेत आणि शेतकरी वाट बघतोय की त्यांना मोठी मदत कधी लवकरात लवकर मिळेल, मात्र केंद्राकडून तसं पाठपुरावा होत नाही. असं
मी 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 पण एक शेतकरी आहो, मी पण एक शेतकरी आहो मी हा.
तुम्ही एक शेतकरी आहात, नेमकं त्यांना स्वतः शेतकरी आहेत, त्यांना देखील माहिती आहे की नेमकं शेतकऱ्याचे काय, म्हणजे अनेक शेतकरी जे ग्रामीण भागात आहेत त्यांच्यापर्यंत ह्या ज्या काही त्यांच्या घरामध्ये पाणी शिरलं होतं, अनेक अशा अडचणी आहेत शेतकऱ्यांच्या, त्या संदर्भात ते उपोषण करतात.
हो.
स्वतः देखील शेतकरी आहेत म्हणून सांगले जात आहे. मात्र इथलं जे लोकप्रतिनिधी प्रशासन आहे, मात्र किती दिवस त्यांना अशा या उपोषण करावं लागणार आहे आणि ते मात्र एसी मध्ये आहेत असं सांगले जात आहे. मात्र येणाऱ्या दिवसामध्ये बघावं लागेल की लवकरात लवकर शेतकऱ्यांना मदत कशी मिळणार आहे आणि ह्यांना न्याय या स्थानिक पातळीवर मात्र इथले लोकप्रतिनिधी प्रशासन कशा पद्धतीने काम करणार येणार काळात बघावं लागणार आहे. Triple nine news Deglur.